सगळ्यांना राम राम, जय जय श्रीराम. कमीत कमी मुंबईत देवेंद्रजींना माहीत झालं पाहिजे का त्यांच्या कृषी मंत्र्याचा सत्कार चालू आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. हा, फक्त देवेंद्रजी पर्यंत मेसेज गेला पाहिजे का मोदीजी पर्यंत गेला पाहिजे? मग अजून जोरात जय श्रीराम. तुम्हाला कोणी थांबवलं का? म्हणा जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज कृषी दिवसाच्या या निमित्ताने तो माईक आहे लाईव्हचा असू द्या. आज कृषी दिवसाच्या निमित्ताने मोठा चांगला योगायोग आहे की महाराष्ट्राला कृषी मंत्री भेटले आणि त्यांचा पहिला सत्कार कृषी दिवसाच्या दिवशीच होत आहे. आणि माणिकरावांनी त्यांची प्रायोरिटी काय आहे, प्राथमिकता काय आहे तेही दाखवून दिलं का स्वतःचा सत्कार घेण्याऐवजी त्यांनी एक शेतकऱ्याला सत्कारासाठी निवडलं. ते शेतकरी मान्य माणिकराव आज व्यासपीठावर तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रकाश भाऊ वाजे, ज्यांच्याबरोबर आज चांगला सत्संगाचा वेळही मला भेटला, युवा नेती सीमंतिनी कोकाटे, त्याचबरोबर सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी. मी 20 वर्षाचा एक नियम तोडला दिल्लीत गेल्यापासून. मी कोणत्याही नेत्याच्या, मंत्र्याच्या, मुख्यमंत्र्याच्या सत्काराला 20 वर्षात गेलो नाही, पण आज माणिकरावांच्या कार्यक्रमाला, कारण हा मंत्र्याचा सत्कार नाहीये, राजनेत्याचा सत्कार नाहीये, एक माणसातल्या आपल्या माणसाचा सत्कार आहे. मी देशभर फिरत असतो, अनेक राजनेत्यांची मित्रता आहे, वेगवेगळ्या भाषेच्या कार्यक्रमात जातो, परंतु कुणी व्यक्ती मंत्री बनल्यानंतर एखाद्या सामान्य माणसाला असं वाटावं का मी मंत्री बनलो, असा उत्साह मी आजपर्यंत देशात कुठेही पाहिला नाही. त्यामुळे माणिकरावजी, तुमची जबाबदारी अजून वाढणार आहे. कारण काय, कारण आता एक्सपेक्टेशन आहे, सचिन तेंडुलकर मैदानात उतरला का लोकांना वाटतं सिक्स मारला पाहिजे, बाउंड्री मारली पाहिजे, सेंचुरी मारली पाहिजे. आता तुम्हाला आमदार असताना तुमचा एवढा चांगला परफॉर्मन्स आहे, तर मला वाटतं का भारताच्या इतिहासातले एक आदर्श कृषी मंत्री बनण्याची संधी तुम्हाला आहे आणि तुम्ही त्या संधीचं सोनं कराल हा विश्वास आहे. आणि म्हणूनच या कार्यक्रमाला मी आज आलेलो आहे. आज जसं मी म्हणलं की अनेक अपेक्षा आपल्या सगळ्या लोकांकडून आहे, काय मंत्रीपद भेटावं, पालकमंत्रीपद भेटावं, अजून अनेक विषयासाठी इतके फोन, म्हणजे मी मागच्या 20 वर्षात मला सिन्नर तालुक्यातून एवढे फोन कधीही आले नाही. माधवराव जपे असतील, आमचे कीर्तंगडीचे आजी माजी सरपंच असतील, तालुक्यातून कोणी फोन करायचा, मी तुमच्या मामांचा अमुक अमुक आहे, मी तुमचा फलाना आहे, माणिकराव मंत्री झाले पाहिजे. <laughs> इतके इतके फोन. पण मला हा विश्वास आहे, कारण मी आजच्या या मंचाहून मुख्यमंत्र्यांचाही धन्यवाद करतो, देवेंद्रजींचा. तुम्हाला कोणतंही दुसरं खातं दिलं असतं तर या तालुक्याचं मूळ चरित्र जे बिघडलेलं आहे ते बदललं नसतं. अर्धा तालुका हा पाण्याचा आहे, अर्धा दुष्काळी आहे, शेतकऱ्याचा परिचय आहे. आणि म्हणून कृषी मंत्री म्हणून या तालुक्याचं भाग्य आपण बदलू शकता असं खातं मुख्यमंत्र्यांनी दिलं, याबद्दलही मी त्यांचा आभार मानतो. आता हे दिलं, पुढं काय? मी कार्यक्रमाला आलो त्यावेळी मला अनेक पत्रकारांनी विचारलं, माणिकराव अहो ते तर NCPचे आहे, सेक्युलर आहे, तुम्ही कार्यक्रमाला चालले, तुम्ही कट्टर हिंदू आहे. म्हणलं तुम्ही माणिकरावांना अजून ओळखलेलं नाहीये. माझा अनुभव सांगतो, मी ऐकलेलं बोलत नाही. मी तुम्हाला माहिती आहे ना, जे बोलायचं तोंडावर बोलतो, कोणाला सोडतो का? हा, मी त्यांना सांगितलं तुम्ही ओळखलं नाही. 3 वर्षापूर्वी बोट क्लबवर नाशिकला माझी हिंदू हुंकार सभा होती, त्यावेळी हे शरद पवारांबरोबर होते. आमचे कार्यकर्त्यांनी यांना फोन केला, जे दिल्लीवरून आले, का सुरेशजींची सभा आहे, तुम्हाला भेटायला सांगितलं. हे म्हणले, हे असं नाही म्हणले का या माझ्याकडं, हे म्हणले अच्छा तुम्ही तयारीला आले, म्हणे हो मी तुमच्याकडे येतो म्हणले. आणि हे त्या लिख त्या सभेमध्ये मी हे सांगितलं, नाशिकच्या सभेत मी हा उल्लेख केला. त्यावेळी अनेक हिंदुत्ववादी म्हणणाऱ्यांनाही वाटलं का सुरेश चव्हाणकेंनी शरद पवारांच्या पार्टीतल्या एका माणसाचा असा का उल्लेख केला एवढ्या मोठ्या हिंदुवादी मंचावरून. मी त्यांना नंतर सांगितलं का काळजी करू नका, ते आतूनही हिंदुवादी आहे आणि बाहेरूनही लवकरच होतील. त्यामुळे आज हिंदुवादी सरकारमध्ये ते आहे. लोकांच्या खूप अपेक्षा. हिंदुस्थान एक बदलाव, एक परिवर्तनाच्या छायेतून चाललेला आहे आणि आपल्याला आपल्या तालुक्याचंही पाहायचंय, राज्याचंही पाहायचंय. कारण पहा, अन्य कुठलं मंत्रिमंडळ मिळालं असतं तर तुम्ही त्या डिपार्टमेंटचे मंत्री झाले असता, परंतु तुम्ही कृषी मंत्री झाल्यामुळं महाराष्ट्रातल्या करोडो शेतकऱ्यांचे मंत्री झालेले आहात. तुम्हाला आतापर्यंत तालुक्याचं प्रतिनिधित्व करायचा चान्स भेटला, आता शेती प्रधान महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं नेतृत्व करण्याचा हा चान्स आहे, त्याला मी शुभेच्छा देतो. का या राज्यात जिथं शेतकऱ्यांच्या एवढ्या आत्महत्या होतात, आपल्या शपथग्रहणानंतर आपण चालू केलेल्या कामानंतर ह्या आत्महत्या थांबतील आणि महाराष्ट्राचा शेतकरी खऱ्या अर्थाने शेतकरी राजा होईल. तालुक्याचा विषय, आपल्या तालुक्यामध्ये खूप काही करण्यासारखं आहे आणि मी खाली हाताने आलो नाही. तुम्ही इथं काम करतातच, परंतु मी दिल्लीत असतो आणि तुम्हाला वचन देतो, या तालुक्याला आणि तुमच्या विभागाला निधी पैसा कमी पडू देणार नाही. आम्ही कीर्तंगणीचं काम हातात घेतलं. आज महाराष्ट्रामध्ये एका गावात सगळ्यात जास्त पैसे कुठं आले असतील तर कीर्तंगणीत आलेले. तर आता महाराष्ट्रात एका विधानसभेत तालुक्यात सगळ्यात जास्त पैसे कुठे येतील तर सिन्नरमध्ये येतील. आणि लवकरच देशाचे कृषी मंत्री शिवराज चौहानजींना या तालुक्यात घेऊन येऊ आणि एक मोठा प्रकल्प लवकरच सुरू करू. याचबरोबर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे या तालुक्यामध्ये खरं म्हणजे आपला तालुका भारतासारखा आहे. कसा? तर जसं भारतामध्ये कुठं खूप पाऊस पडतो, कुठं एकदम आल्हाददायक वातावरण आहे, तर कुठं राजस्थान सारखं सुद्धा आहे. आपल्याही तालुक्यामध्ये पहा, इकडं डोंगर आहे, डुबेरच्या तिकडं उंच, दुसरीकडे गेलं चांगले धरण आहे आणि खाली तिकडे गेलं तर राजस्थान सुद्धा आहे. पण हा तालुका पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा विकासाचं मोठं केंद्र बनू शकतो, यासाठीही काम केलेलं पाहिजे. या अनेक लोकांना तालुक्याचा इतिहास माहित नाहीये. आज भाऊंनी मला 300 पानाचं पुस्तक दिलं, तालुक्याचा पेशवेकालीन इतिहास.
या तालुक्यांना यादवकालीन इतिहास सुद्धा आहे आणि त्याचंही पुस्तक 300 पानाचं आहे. याही पलीकडे जर जाल तर मौर्यकालीन इतिहास आहे, पांडवकालीन इतिहास आहे. म्हणजे या तालुक्यात राम दोन मार्गाने येतानी पण आणि जातानी पण या तालुक्यातून गेलेले आहे. त्यामुळे या तालुक्याचा इतिहास आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक 360 डिग्री दही दिशांनी विकास करण्याचा पूर्ण स्कोप आहे. मला एक सूचना देऊशी वाटती, विभिन्न क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक लोक आहे, यांच्या टीम बनवा. ज्यांना वाटत असेल का आम्ही उद्योगासाठी काम करतो, त्यांनी फक्त उद्योग एवढाच एक विषय हातात घ्यायचा. पुढच्या 10 वर्षाची योजना बनवायची की या तालुक्यात पुढच्या 10 वर्षात काय काय होऊ शकतं. ज्यांना वाटतं का शेती विषयात काम करायचं, ज्यांना वाटतं पर्यटन विषयात काम करायचं, ज्यांना वाटतं रोजगार विषयात काम करायचं, त्या त्या विभागाची 10-10, 20-20 मुलांची, तरुणांची, संबंधित लोकांची जे एक्सपर्ट आहे, ज्यांची इच्छा आहे, त्यांची टीम बनवावी. आज आपल्या तालुक्यात इम्बॅलन्स आहे. एकीकडे तालुक्यातून लोक पलायन करताय, दुसरीकडे दुसरीकडनं लोक येऊन इथं स्थिर होत आहे. हा इम्बॅलन्स कसा दूर होईल या दृष्टीने सुद्धा विचार केला पाहिजे आणि आपला तालुका आत्मनिर्भर कसा होईल याचाही विचार केला पाहिजे. मला माहित.